जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. कालपर्यंत आपण या हरिपाठातील सव्वीस अभंग बघितले. आज आपण सत्तावीसावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतायत, सर्वाभूती भजे नमन करी संता, नित्यता अच्युता स्मरण करी. ऐसी भजनी विनट सापडेल वाट, रामकृष्ण नीट वैकुंठीची. न लगती साधने वायाची बंधन, हरिनामपंथी जाण मुनी गेले. नामा म्हणे थोर नामची साधार, वैकुंठी बिढार तया भक्ता. भगवंताचं नाम, नामाच्या माध्यमानं वैकुंठपदी पोचणं किंवा त्या अवस्थेमध्ये पोचणं हा विषय आता आपण या हरिपाठामध्ये दोन तीन वेळा बघितला. याही अभंगामध्ये हाच विषय आहे, पण या अभंगात नामदेव महाराज या अवस्थेपर्यंत, वैकुंठ या स्थितीपर्यंत, भगवंताच्या प्राप्तीपर्यंत कसं पोहोचायचं याची प्रक्रिया विस्तृत पद्धतीनं सांगतायत. आणि या प्रक्रियेची सुरुवात नमन याने होते. नमन म्हणजे आपण एखाद्याला नमस्कार केला तरी नमन म्हणण्याची पद्धत आहे. याच्यात मुळात शरणागतीच अंतर्भूत आहे. आपण काय झालोय, कायमस्वरूपी प्रपंचाला आणि विषयांना शरण आहोत. संतांना शरण जाणं, भगवंताला शरण जाणं अपेक्षित आहे. नामदेव महाराज या अभंगाची सुरुवात करताना म्हणतात, सर्वाभूती भजे नमन करी संता. नामदेव महाराज अशा साधकाचं वर्णन करतायत जो सर्वाभूती भजे अशा साधनेमध्ये असतो आणि जो साधू संतांना नमन करतो. सर्वाभूती भजे म्हणजे सर्वाभूती काय आहे? परमात्मा तत्वच आहे. भूत म्हणजे चराचरच, सर्वाभूती म्हणजे चराचरामध्ये परमात्मा तत्व व्यापून आहे. त्याची जो उपासना करतो आणि संतांना नमन करतो अशा साधकाचं वर्णन ते करतायत. आता हे थोडंसं आपण समजून घेऊया, कारण आपल्याला अभंगाच्या शेवटी जे वैकुंठी बिढार असं म्हटलेलं आहे तिथंपर्यंत पोहोचायचं आहे. बिढार म्हणजे वास्तव्य करणे, वैकुंठ या दशेपर्यंत पोहोचणे. अर्थातच आपण त्या दशेपर्यंत आत्ता पोहोचलेलो नाही, तर साधक कसा असतो आणि कशा पद्धतीनं तो तिकडे जातो हे सांगताना नामदेव महाराज सुरुवात या विषयानं करतायत की एक तर तो साधू संतांना नमन करतो आणि सर्वाभूती भजे ही उपासना अनुसरतो. आता परमात्मतत्व सर्वत्र आहे हे उघड आहे.
पण सर्वाभूती असलेलं परमात्म तत्व आपल्या प्रचितीला येत नाही, ही आपली अडचण आहे. आपण सगळ्या ग्रंथांमध्ये वाचतोच की की चराचरामध्ये प्रभू आहे, पण आपल्याला चराचरामधल्या प्रभूची अनुभूती आली आहे का? मुळीच नाही. आपल्याला काय वाटतं, ही आपली आई आहे, हे आपले वडील आहेत, हा माझा मुलगा, ही माझी बायको, हा माझा पती वगैरे वगैरे. म्हणजे मी एक अमुक आहे आणि हे माझे अमुक अमुक आहेत, अशा पद्धतीनं आपण जगाकडे बघत आहे. आणि जर आपल्याला कोणी विचारलं की तू कोण आहेस, तर मी मी आहे म्हणून आपण आपल्या छातीवरती हात घेतो. आपला देहच तर मी आहे अशा भ्रमामध्ये आपण असतो. त्यामुळे आपल्याला या मी सदृश जगाचा अनुभव येतो. मग झाड झाड दिसतं, प्राणी प्राणी दिसतात, दगड दगड दिसतो आणि मनुष्य पण मनुष्यांसारखे दिसतात. आता खरं यात गैर काही नाही. वस्तू ही वस्तूच आहे, दगड हा दगडच आहे, तो काही प्राणी नव्हे, आणि झाड हे झाडच आहे, ते काही मनुष्य नव्हे. मग अडचण काय आहे? अडचण अशी आहे की संत आपल्याला सांगतायत की सर्वत्र परमात्मा नटलेला आहे. झाड हे झाडच आहे, पण झाड परमात्म्यामुळं झाड आहे. कुत्रा हा कुत्राच आहे, पण त्याचंही अस्तित्व परमात्म्यामुळेच आहे. आणि इतर जरी माणसं वेगवेगळी दिसली तरी त्यांचं अस्तित्वसुद्धा परमात्म तत्वाच्याच अधिष्ठानावरती आहे. आपलं काय झालंय? आपलं हे फक्त ऐकण्यापुरतं झालंय किंवा बोलण्यापुरतं झालंय. आपल्याला असा अनुभव नाहीये. नामदेव महाराज म्हणतायत तुम्ही या अनुभवाच्या मार्गानं जा. हे सांगण्यासाठी ते सर्वाभूती भजे असे शब्द वापरतात. म्हणजे काय, तर आता हे जर निश्चित असेल की तुझ्या अस्तित्वाचा जो आधार आहे तो परमात्मा आहे, तर तू आधी त्याची ओळख करून घे. तू आधी या समजातून बाहेर ये की तू फक्त शरीर आहेस, फक्त मन किंवा बुद्धी आहेस किंवा तुझी इंद्रिये म्हणजेच तू आहेस. या सगळ्याला चालवणारा आत कुणीतरी आहे म्हणून या सगळ्याची किंमत आहे. अशावेळी आपण कायम मृत शरीर समोर आणावं. त्याला हात असतात, पाय असतात, डोळे असतात, पण त्यातलं काहीही चालत नाही. मेंदूही डोक्यामध्ये आहे, पण तो विचार करू शकत नाही. मग हातपाय जे चालवत होतं, विचार जे करत होतं, डोळ्यातून दृश्य जे पाहत होतं, ते काय होतं जे आता तिथे नाही आणि पूर्वी तिथे होतं? तेच तर आपलं मूळ स्वरूप आहे. हे खरं म्हणजे सद्गुरू शिष्याला सांगतात की तेच तू आहेस. ज्या चैतन्य तत्वावरती तू जगत आहेस तेच तत्व तू आहेस. ते ब्रह्म आहे, तेच तू आहेस. खरं म्हणजे तुझं स्वरूप हे देह नसून सच्चित आनंद स्वरूप आहे.
आता यासुद्धा जाणीवेमध्ये आपण येत नाही. हेही आपण फक्त ऐकतो किंवा बोलतो, त्याचा अनुभव आपल्याला नाही. मग आता इथे दोन गोष्टी झाल्या. एक तर सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं की तूच ब्रह्म आहेस, आणि दुसरं की चराचरामध्येही ब्रह्म दाटून आहे. तर पहिल्यांदा साधकानं त्याच्या मर्यादेमध्ये जे आहे ते करावं. असं पहा, गणित हा विषय समजा आपण घेतला तर गणित वेगवेगळ्या ठिकाणी वापरलं जातं. जसं की आता इंजिनिअरिंगच्या वेगवेगळ्या शाखा आहेत, त्या शाखांमध्ये सुद्धा गणित वापरलं जातंच. कुठल्या ना कुठल्या मार्गाने बऱ्याच ठिकाणी गणिताचा अंतर्भाव असतो. पण समजा आपण शाळेत जातोय आणि विश्वामधलं सगळं गणित मला समजावं असा जर हट्ट धरला तर काय होईल? आपण जर असा हट्ट धरला की सगळ्या क्षेत्रांमध्ये गणित आहे ना, तर मग ते मला आलंच पाहिजे, तर तो हट्ट आपल्या कामाचा नाही. आपल्या क्षमतेमध्ये आहे तेवढं गणित आपण पहिल्यांदा शिकून घ्यावं. ते गणित शिकलो तर तिथून पुढे आपल्याला शिकता येतं. जसं की दहावीमधलं गणित शिकण्यासाठी पहिली ते आठवी नववीपर्यंतचं तरी गणित पक्का असायला पाहिजे. मग दहावीतलं येईल, मग पुढचं येईल आणि मग त्याच्या पुढचं येईल. असं जर आपण गणितामध्ये शिकत शिकत पारंगत झालो तर निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये गणिताचा वापर कुठे आणि कसा केलाय हे आपल्याला लगेच कळून येईल. अध्यात्मात सुद्धा थोडंफार असंच आहे. परमात्मतत्व चराचरामध्ये व्यापून आहे, पण त्याचा अनुभव येण्यासाठी आधी आपल्या आत असलेल्या परमात्मतत्वाचा अनुभव आला पाहिजे. आता इथे व्यवहारामध्ये किंवा प्रपंचामध्ये आणि परमार्थामध्ये फरक आहे बरं का. गणिताचं स्वरूप वेगवेगळ्या क्षेत्रांनुसार बदलतं. समजा केस कापणारा मनुष्य आहे, तो विशिष्ट पद्धतीने जर केस कापत असेल तर तोही गणिताचा वापर करत असतो. आपण स्वयंपाक करत असू तर आपण जेव्हा प्रमाण वापरतो तेव्हाही गणिताचा वापर करतो. कुणी एखादी वस्तू बनवत असेल तर ती व्यक्तीसुद्धा गणिताचाच वापर करते. क्षेत्र वेगवेगळी असल्यामुळे गणिताचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो. परमार्थात मात्र असं नाही. आपला जो आत्मा आहे तोच मुंगीचा आत्मा आहे, तोच झाडाचा आहे, तोच सिंहाचा आहे, कुत्र्याचा आहे, इतर माणसांचा आहे. एवढंच काय, दगड धोंडे ग्रह तारे पूर्ण ब्रह्मांड सुद्धा याच आत्म्याचा आहे.
सगळीकडे फक्त तोच आहे. मग माझ्या आतमध्ये जर मी त्याला ओळखलं तर चराचरामध्ये सुद्धा तोच आत्मा कसा व्यापून आहे ही ओळख मला साहजिकच होणार आहे. हे होणं गरजेचं आहे आणि यासाठी संतांची गरज आहे, सद्गुरूंची गरज आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतायत, सर्वाभूती भजे हे तर करच, पण त्यासाठी नमन करी संता. संतांना, सद्गुरूंना नमन कर, त्यांना शरण जा, त्यांना नमस्कार कर. पण इथपर्यंत नमनाचा अर्थ सीमित नाही. नमन म्हणजे न मन, मन नाही अशा अवस्थेपर्यंत तू संतांच्या कृपेने जा. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, आपल्या तर्काला बाजूला कसं ठेवायचं हे सद्गुरूंकडून शिकून घे. त्यांना त्यासाठी आधी शरण जा. मी कुणी नाही, तुम्ही सर्वस्व आहात, मी तुमचा आहे या भावापर्यंत जा. ब्रह्मानंद महाराज ब्रह्मानंद होण्याच्या आधी अनंतशास्त्री होते. अत्यंत उच्च शिक्षित असे होते, प्रगाढ पंडित होते, वेदशास्त्र मुखोद्गत होते. पण जेव्हा ते gondavalekar महाराजांना शरण गेले तेव्हा महाराज त्यांना एकच वाक्य बोलले, तुझं सगळं सोड आणि मला शरण ये. खरोखर त्यांनी त्यांचं सर्वस्व सोडलं आणि श्री महाराजांना ते शरण गेले. हाच नमनाचा खरा अर्थ आहे बरं का. आपलं आपलेपण बाजूला ठेवावं आणि संतांकडे जावं, किंवा संतांकडे जाऊन त्यांच्या पायी आपलं आपलेपण समर्पित करावं. आपलं आपलेपण म्हणजे आपली विद्या वगैरे तर आलंच, पण मुख्यतः मी हा देह आहे हा आपला भ्रम त्यांच्या पायी विसर्जित करावा. ते जो उपदेश सांगतात तो ग्रहण करावा. ते जी साधना सांगतात ती निष्ठेनं करावी. एक लक्षात घ्या, मला आजार कळला, मला डॉक्टरही कळला म्हणून मी डॉक्टरला जाऊन भेटलो. आता डॉक्टरना औषध दिलं तर ते औषध घ्यावं लागतं. मला आजार माझा समजला आहे आणि मला डॉक्टरांनी औषध दिले म्हणून काही रोग बरा होत नाही. रोग बरा होण्यासाठी त्यांनी दिलेलं औषध घ्यावं लागतं, अगदी नियमित आणि सगळी पथ्ये सांभाळून. तेच इथेही करावं. हे करण्यासाठी मात्र आधी त्यांना शरण जाणं गरजेचं आहे. जसं की समजा माझं डोकं दुखतंय किंवा पोट बिघडलंय तर डॉक्टर काही घरोघरी फिरत बसत नाहीत. घरोघरी जाऊन कुणाचं पोट दुखतंय, कुणाला काय आजार आहे याच्या चौकशा करत बसत नाहीत. जो आजारी आहे त्याला उठून डॉक्टरांकडे जावं लागतं आणि मग डॉक्टर उपाय सांगतात.
तसंच आपल्याला आधी संतांकडे जावं लागतं आणि हे आपलं जाणंसुद्धा नमनामध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे पहा हं, आपण त्यांच्याकडे जाणं, त्यांना शरण जाणं, त्यांच्या पायी आपला अहंकार, आपली देहबुद्धी समर्पित करणं, वाहून देणं, शेवटी त्यांनी सांगितलेली साधना करणं आणि आपण आपल्या मनाच्या पलीकडे जाणं, उन्मनी अवस्था प्राप्त करून घेणं, एवढा सगळा अर्थ नमन या एका शब्दामध्ये आहे. नामदेव महाराज म्हणतायत, सर्वाभूती भजे नमन करी संता, नित्य त्या अच्युता स्मरण करी. नित्य भगवंताचं स्मरण कर एवढाच उपदेश ते करत नाही आहेत. अच्युत म्हणजेच भगवंत कसा आहे, तो नित्यच आहे. gondavalekar maharaj म्हणतात, नित्यनेम म्हणजे काय? जो नित्य आहे त्याच्या नेमामध्ये राहणं, त्याच्या अनुसंधानामध्ये राहणं म्हणजे नित्यनेम. तसाच इथे अर्थ आहे. भगवंताचं खरं स्वरूप हे नित्य आहे, प्रपंच मात्र अनित्य आहे, बदलणारा आहे. आपण लहान होतो, मित्रांबरोबर खेळायचो, अभ्यास करायचो, अभ्यास जमला तर खुश व्हायचो, जमला नाही तर दुःखी व्हायचो, प्रसंगी आई वडिलांचा मार खायचो. मग तरुण झालो, शिक्षित झालो, पैसे कमावू लागलो, लग्न झाले, पोरं बाळे झाली, प्रपंचाचं स्वरूप बदललं. लहानपणी तसा होता, आता असा आहे. मग वृद्ध झालो, थोडं परावलंबित्व आलं, प्रपंचाचं स्वरूप पुन्हा एकदा बदललं. आणि एक काळ असा आला की आपला मृत्यू आला आणि प्रपंचाचं स्वरूप पुन्हा बदललं आणि जे शरीर चेतन होतं ते आता मृत झालं. त्याला कुणी पुरलं तर कुणी जाळून टाकलं. एकूण काय, प्रपंचाचं स्वरूप हे कायम बदलणारं आहे. पण ज्या अधिष्ठानावरती प्रपंच चालतो त्याला आपण या प्रपंचात असतानाच, आपण या देहामध्ये असतानाच ओळखून घेणं गरजेचं आहे. आणि तो नित्य आहे, म्हणून नित्य त्या अच्युता स्मरण करी. कारण स्मरण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण नरदेहामध्ये आहे. मृत झालेली व्यक्ती काय स्मरण करणार आणि जिच्यापाशी स्मरण करण्याची क्षमता नाही असं लहान बालक तरी काय स्मरण करणार? तेव्हा स्मरण काय करायचं, कसं करायचं, भगवंताच्या नामामध्ये कसं राहायचं हे संतांकडून शिकायला मिळतं. म्हणून त्यांना नमन गरजेचं आहे, त्यांच्याकडून उपासना घेणं गरजेचं आहे की ते मग आपल्याला सांगतील की नित्य त्या अच्युता स्मरण करी हे कसं करायचं. मग त्यांनी एकदा तो मार्ग सांगितला, त्यांनी एकदा ती साधना समजावून सांगितली की आता ती साधना करणे एवढंच साधकाचं काम राहतं. पुढे नामदेव महाराज तेच सांगतायत, ऐसी भजनी विनट सापडेल वाट, रामकृष्ण नीट वैकुंठीची.
ऐसी भजनी विनट म्हणजे अशा भजनामध्ये तू राहा. भजन म्हणजेच साधन बरं का. आता तू सद्गुरूंना शरण तर गेलास, त्यांच्या पायी नतमस्तक तरी झालास. इथे नमनाचा थोडासा अर्थ संपला. पण नमनाचा खरा काय अर्थ आहे तर आपल्या मनाला बाजूला टाकणे, मागे टाकणे, आपल्या मनाचं अमन करणे आणि नंतर उन्मनच करणे. मग आता ते कुठल्या मार्गानं करायचं हे जे सद्गुरू सांगतात तेच आपलं साधन आहे. ते ध्यान सांगतील, नामस्मरण सांगतील, जे काही सांगतील ते साधन करणे म्हणजेच भजनी विनट. विनट म्हणजे त्यात रममाण होऊन राहा, त्या साधनेला सोडून आता कुठेही जाऊ नको. असं जर तू केलंस तर तुला भगवंताची वाट सापडेल. सापडेल वाट रामकृष्ण नीट वैकुंठीची. आता ही वाट काय आहे हे आपण थोडक्यात पाहूया. ही वाट म्हणजेच सुषुम्नेचा मार्ग आहे आणि तो राम आणि कृष्ण इडा आणि पिंगळेच्या मध्ये असतो. म्हणूनच सापडेल वाट रामकृष्ण नीट वैकुंठीची असे शब्द इथे आहेत. ही वाट भगवंताच्या पर्यंत आपल्याला घेऊन जाते. आपलं मन, आपले प्राण आणि आपला श्वास या तीनही गोष्टी सुषुम्नेमधून जाऊन भगवंताला भेटतात. भगवंत तरी कोण आहे? खरं म्हणजे आपलंच ते स्वरूप आहे आणि हे स्वरूप आहे आपल्या सहस्रदळ स्थानामध्ये. तिथे आपण आपल्या प्राणांसहित, श्वासांसहित, मनासहित पोचतो आणि तिथे चिदाकाशामध्ये आपल्या मनाचा लय होतो. ही अवस्था येणे म्हणजे वैकुंठ अवस्था येणे. म्हणूनच ही वैकुंठीची वाट आहे जी तुला साधनेमध्ये सापडेल जर तू साधनामध्ये रममाण झालास तर. ऐसी भजनी विनट सापडेल वाट रामकृष्ण नीट वैकुंठीची. योगशास्त्रात बऱ्याच ठिकाणी श्वासांना सुद्धा प्राण असं संबोधलेलं आहे. ज्या ठिकाणी तसं संबोधलेलं आहे तिथे तसा अर्थ लागू पडतो. पण मुख्यतः प्राण ते आहेत ज्या प्राणांमुळं आपले हे श्वास सुरू आहेत. तसे शास्त्रांमध्ये पंचप्राण आहेत: प्राण, अपान, व्यान, उदान, समान. पण या पंचप्राणांचं सुद्धा चलनवलन एका प्रधान प्राणानं होतं आणि तीच खरं म्हणजे चैतन्य शक्ती आहे. तोच खरं म्हणजे आत्मा आहे. हा आत्माच प्राणांना चालवतो आणि आपले श्वासही त्यामुळे चालतात. ही चैतन्य शक्ती आपल्या सूक्ष्म झालेल्या श्वासांबरोबर मनाला घेऊन चिदाकाशामध्ये लय होते आणि हे सूक्ष्म झालेले श्वास सुषुम्ना नाडीतून वाहत असतात आणि ही वैकुंठाची वाट आहे.
जसं एखाद्या मुक्कामाला जायला एखादी वाट असते, ती वाट सोडून दुसरीकडे जर आपण भरकटलो तर मुक्कामापर्यंत पोहोचू शकत नाही. तसंच इथे आहे. ही वाट साधकाला सोडून चालत नाही. या वाटेमध्ये सतत राहावं लागतं आणि असं तिथं राहणं म्हणजेच साधन आहे, म्हणजेच नेम आहे, म्हणजेच उपासना आहे, म्हणजेच नामस्मरण आहे आणि म्हणजेच भजन आहे. मात्र ही साधना सद्गुरूंनी द्यावी लागते आणि त्यानंतर ती सद्गुरुपदिष्ट साधना होते. अशी साधना जो करतो तो निश्चितपणे वैकुंठीच्या वाटेवरती जातो असं नामदेव महाराज म्हणतायत. इथपर्यंत झालेल्या या अभंगाच्या प्रवासामध्ये आपण वैकुंठीच्या वाटेपर्यंत आलो. आता पुढे काय होतंय पहा. न लगती साधने वायाची बंधन, हरिनामपंथी जाण मुनी गेले, नामा म्हणे थोर नामची साधार, वैकुंठी बिढार तया भक्ता. बिढार म्हणजे निवासस्थान, मुक्काम. आता वैकुंठामध्ये मुक्काम होतो इथपर्यंत नामदेव महाराज हा अभंग नेतात. पण वैकुंठाची वाट कळल्यानंतर ते म्हणतायत न लगती साधने वायाची बंधनं. ही वैकुंठीची वाट कळल्यानंतरची अवस्था आहे बरं का. त्यामुळे आधीच न लगती साधने वायाची बंधनं असा अर्थ लावून चालत नाही की नामदेव महाराज म्हणतायत कसली बंधनं पाळावी लागत नाहीत, कसली साधनं लागत नाहीत, नुसतं नाम घ्या अशा अर्थानं हा एकच चरण वेगळा काढून बघता येत नाही. ते म्हणतायत न लगती साधने, पण केव्हा? वैकुंठीची वाट सापडल्यानंतर. ही वाट कशी असते आणि कशी ती सद्गुरू कृपेने सापडते हा सगळा विषय आपण या दोन चरणांमध्ये बघितला. पुढील दोन चरण आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.